मित्रांनो, दिवसातून फक्त अर्धा तास चालल्याने तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं, विशेषतः जर तुम्हाला जीवनशैलीशी संबंधित आजार जसे की मधुमेह, लठ्ठपणा किंवा हृदयविकार असे त्रास असतील. चालणं हा एक असा व्यायाम आहे ज्यामुळे सांध्यांवर ताण येत नाही, रक्ताभिसरण सुरळीत होतं आणि शरीरात ऊर्जा भरते. खरं तर चालण्याचे काही फायदे धावण्याच्या तुलनेतही जास्त असतात. चला तर मग पाहूया चालण्याचे तुम्हाला नेमके काय फायदे होतात. सगळ्यात आधी चालल्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो. चालणं हाय ब्लड प्रेशरवर तितकंच प्रभावी काम करतं जितकं एखादं औषध. ज्यांना हाय बीपी आहे त्यांनी दररोज किमान तीस ते साठ मिनिटं चालायला हवं. तुमच्याकडे सलग वेळ नसेल तरी दिवसातून दहा दहा मिनिटांचं तीन चार वेळचं चालणंही तेवढंच उपयुक्त ठरतं. कारण हाय बीपीमुळे किडनी निकामी होऊ शकते, हार्ट अटॅक येऊ शकतो आणि स्ट्रोकचा धोका वाढतो. त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नका. दुसरं, चालल्यामुळे कॅन्सर होण्याचा धोका कमी होतो. चालणं शरीराला कॅन्सरविरुद्ध लढण्यासाठी आवश्यक अशी ताकद, पोषण आणि ऊर्जा देतं. चालताना थोडं जलद चालण्याचा प्रयत्न करा, म्हणजे हृदयाची गती थोडी वाढेल. लक्षात ठेवा, आरामदायक, स्थिर जीवनशैली ही कॅन्सरची मोठी कारणं आहे. त्यामुळे रोज अर्धा तास तरी चालणं गरजेचं आहे. जे लोक कॅन्सरवर उपचार घेत आहेत त्यांनाही चालणं खूप उपयोगी ठरतं, विशेषतः स्त्रियांसाठी, कारण चालल्यामुळे स्तनांच्या कॅन्सरचा धोका देखील कमी होतो. तिसरं, चालल्यामुळे शरीरातील रक्ताभिसरण सुधारतो. यामुळे तुमच्या मेंदूपर्यंत अधिक ऑक्सिजन, ग्लुकोज आणि पोषक तत्व पोहोचतात. याचा थेट फायदा म्हणजे तुमची स्मरणशक्ती वाढते आणि मेंदूचं कार्य अधिक सक्रिय होतं. याशिवाय वाईट कोलेस्टेरॉल एल डी एल कमी होतं, ज्यामुळे नसांमध्ये साठणं टाळलं जातं आणि हृदयविकार, स्ट्रोकचा धोका कमी होतो. चौथं, चालल्यामुळे मधुमेहाचा धोका कमी होतो. सध्या जास्त बसून राहणं आणि कमी हालचाल ही डायबेटीसचं मूळ कारण बनलं आहे. संशोधक सांगतात की मधुमेह टाळण्यासाठी दिवसात किमान पाच हजार पावलं तरी चालणं गरजेचं आहे. काही जणांना इन्सुलिन घेतल्यानंतरही साखर नियंत्रणात येत नाही. अशा वेळी चालणं खूप उपयोगी ठरतं. काही लोक चालणं ही एक अडचण समजतात, पण खरं तर ही एक सुवर्णसंधी आहे आपलं आरोग्य सुधारण्याची. पाचवं, चालणं हाडांसाठी खूप फायदेशीर आहे. हाडं मजबूत ठेवण्यासाठी तीन गोष्टी आवश्यक आहेत: कॅल्शियम, व्हिटॅमिन डी आणि वजन देणारा व्यायाम. चालताना शरीराचं वजन थेट हाडांवर येतं, त्यामुळे हाडं मजबूत होतात. यामुळे बोन डेन्सिटी, हाडांची सघनता वाढते, हाडं तुटण्याचा धोका कमी होतो आणि ऑस्टिओपोरोसिससारख्या गंभीर हाडांच्या आजारापासून संरक्षण मिळतं. विशेषतः गुडघ्याच्या हाडं तुटण्याचा धोका चालण्यामुळे चाळीस साठ टक्क्यांनी कमी होतो.
सहावं, चालणं पचनक्रियेसाठीही खूप उपयुक्त आहे. खाल्लेलं अन्न नीट पचायला लागतं, भूक वाढते आणि पोटातील त्रास जसं की गॅस, जळजळ, बद्धकोष्ठता हेही दूर होतात. चालणं आतड्यांच्या कॅन्सरपासून संरक्षण करतं. संशोधनानुसार जे लोक नियमित चालतात त्यांना आतड्यांच्या कॅन्सरचा धोका इतरांच्या तुलनेत चोवीस टक्क्यांनी कमी असतो. चालल्यामुळे आपल्या आतड्यांमध्ये अन्न पटकन पुढे सरकतं, त्यामुळे बद्धकोष्ठतेसारख्या त्रासांपासून आराम मिळतो. म्हणून दररोज थोडा वेळ चालणं जरूर ठेवा. सातवे, चालणं केवळ पचनासाठीच नव्हे तर आपल्या शरीराच्या रोगप्रतिकारक शक्तीला, इम्यून सिस्टीमला बळकट करतं. रोज फक्त अर्धा तास चालल्याने शरीरात रोगांशी लढणाऱ्या बी सेल्स, टी सेल्स आणि नैसर्गिक किलर पेशी अधिक सक्रिय होतात. त्यामुळे कोणताही आजार झाल्यास शरीर लवकर बरे होतं. शिवाय पांढऱ्या रक्तपेशी म्हणजेच इम्यून सेल्स वाढतात. या पेशी शरीरात आजारांशी लढतात. आठवा फायदा, चालताना शरीराचं तापमान थोडंसं वाढतं, त्यामुळे शरीरात असलेले विषाणू आणि जंतू नष्ट होतात. ही प्रक्रिया म्हणजे अगदी ताप चढण्यासारखीच असते. जसा ताप येतो तेव्हा शरीर स्वतःचं तापमान वाढवून आजाराच्या मुळावर घाव घालतो. नऊ, चालणं मेंदूच्या आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. वय जसं वाढतं तसं स्मरणशक्ती कमी होण्याचा धोका वाढतो, विशेषतः डिमेन्शिया नावाच्या आजारामुळे. हा एक न्यूरोलॉजिकल त्रास आहे ज्यात हळूहळू सगळं विसरणं सुरू होतं. पण रोज चालल्याने या आजाराचा धोका खूपच कमी होतो. दहा, फुफ्फुसांचं आरोग्यही चालण्यावर अवलंबून आहे. चालताना जास्त ऑक्सिजन शरीरात जातो आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकला जातो. यामुळे फुफ्फुसं अधिक मजबूत होतात, श्वास घेताना त्रास होत नाही आणि स्टॅमिना वाढतो. थोडक्यात श्वसनसंस्था तंदुरुस्त राहते. अकरा, दिवसाच्या वेळेस चालल्यास आपल्या त्वचेला सूर्यप्रकाश मिळतो आणि त्याच्यामुळे शरीरात नैसर्गिकरित्या व्हिटॅमिन डी तयार होतं. हे व्हिटॅमिन केवळ हाडांसाठीच नव्हे तर मधुमेह, कॅन्सर आणि मल्टिपल स्क्लेरोसिस सारख्या गंभीर आजारांपासूनही आपली रक्षा करतं. त्यामुळे सूर्यप्रकाशात चालणं हा एक नैसर्गिक औषधोपचार आहे असंच म्हणायला हरकत नाही. बारा, चालणं तुमचं मन शांत करतं, तणाव कमी करतं. तणावामुळे हृदयविकार, दम्याचे झटके, लठ्ठपणा, मधुमेह, डोकेदुखी, अपचन, विसरभोळेपणा आणि अगदी अकाली मृत्यूपर्यंत अनेक समस्या उद्भवतात. पण चालल्यामुळे मेंदूत तयार होणाऱ्या स्ट्रेस हार्मोन्सचं प्रमाण कमी होतं आणि तुम्हाला स्वतःला अधिक शांत आणि सकारात्मक वाटायला लागतं. डिप्रेशन किंवा मानसिक थकवा जाणवत असल्यास ताजी हवा घ्या, चालायला निघा. डॉक्टरही यावर भर देतात की चालणं हे मूड सुधारण्याचं प्रभावी साधन आहे. तेरा, चालणं मेंदूच्या हिप्पोकॅम्पस नावाच्या भागावरही सकारात्मक परिणाम करतं. हा भाग स्मरणशक्तीसाठी जबाबदार असतो. जर आपण दिवसभर बसूनच राहिलो, कुठलीही हालचाल न केली तर या भागाचा आकार लहान होतो आणि विसरभोळेपणा वाढतो. पण रोज थोडा वेळ चालल्याने हिप्पोकॅम्पस वाढतो आणि स्मरणशक्ती तीव्र राहते, अगदी वृद्धापकाळातसुद्धा. चौदावं, चालणं तुमचं हृदय मजबूत करतं.
खरं तर हृदय निरोगी ठेवण्यासाठी चालणं हा एक अतिशय उत्तम आणि सोपा व्यायाम आहे. यामुळे हृदयाच्या स्नायूंना बळकटी मिळते. जे लोक रोज चालतात त्यांना हृदयविकार होण्याचा धोका इतरांपेक्षा खूपच कमी असतो. आणि जर एखाद्याला आधीच हृदयासंबंधी काही त्रास असेल तरी चालण्यामुळे तो वाढत नाही, उलट आरोग्य सुधारतं. त्यामुळे आयुष्य अधिक आरोग्यदायी, आनंदी आणि दीर्घकाळ जगता येतं. पंधरा. चालल्यामुळे वजन कमी होतं आणि हे खूप महत्त्वाचं आहे, कारण लठ्ठपणामुळे मधुमेह, कॅन्सर, हृदयविकार यांसारखे अनेक आजार जडतात. वरून दिसायलाही लठ्ठपणा आकर्षक वाटत नाही. वजन कमी करायचं असेल तर दररोज किमान तीस ते नव्वद मिनिटं चालायला हवं. जवळपास कुठे जायचं असेल तर स्कूटर किंवा कार न वापरता चालत जा. यामुळे तुमचे पैसेही वाचतील आणि शरीरही तंदुरुस्त राहील. सोळा. वय जसं जसं वाढतं तसं तसे स्नायू कमजोर होतात, पण रोज चालण्यामुळे ते पुन्हा बळकट होतात, विशेषतः पाय आणि पाठीचे स्नायू. त्यामुळे वयोमानानुसार होणारी अशक्तपणा टाळता येतो. सतरा. चालणं केवळ आरोग्यासाठीच नव्हे तर आयुष्य वाढवण्यासाठीही उपयोगी ठरतं. संशोधनानुसार जे लोक दररोज फक्त पंचवीस मिनिटं चालतात त्यांचं आयुष्य सरासरी सात वर्षांनी लांबतं. यामुळे वयोवृद्ध वयात येणारे अनेक त्रास उशिरा होतात. पन्नास साठव्या वर्षी होणारा हार्ट अटॅक टाळता येतो, वृद्धत्वाची गती मंदावते. खरं तर जर तुम्ही चालत राहिलात तर सत्तराव्या वर्षीही तरुण दिसू शकता आणि नव्वद पर्यंतही आनंदाने जगू शकता. दररोज किमान वीस मिनिटं तरी चालणं अत्यंत आवश्यक आहे. अठरा. चालणं तुमच्या काम करण्याच्या क्षमतेतही मोठा फरक घडवतं. चालल्यामुळे शरीर आणि मनाला ऊर्जा मिळते, त्यामुळे कोणतंही काम अधिक उत्साहात आणि कमी वेळात पार पाडता येतं. याच कारणामुळे खेळाडूंची मानसिक व शारीरिक क्षमता सामान्य माणसांपेक्षा अधिक असते. एकोणीस. चालणं तुमचं विचारशक्ती आणि सर्जनशीलतेतही भर घालतं. जेव्हा तुम्ही चालता तेव्हा शरीरातील तणाव कमी होतो, मन शांत राहतं आणि मेंदू अधिक चांगलं विचार करतो. त्यामुळे जर तुम्ही एखाद्या समस्येत अडकले असाल तर थोडं चालायला निघा, कदाचित चालतानाच त्या समस्येवर उपाय सुचेल. वीस. चालण्याचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे शरीरातलं चांगलं कोलेस्टेरॉल एच डी एल वाढतं. हे कोलेस्टेरॉल तुमच्या नसांमध्ये वाईट कोलेस्टेरॉल एल डी एल साचू देत नाही आणि हृदयविकाराचा धोका कमी करतो. नियमित तीस ते साठ मिनिटं चालल्याने काही महिन्यातच हे चांगलं कोलेस्टेरॉल वीस टक्क्यांनी वाढू शकतं. एकूणच चालणं ही हृदयासाठी अमृतासमान गोष्ट आहे. जर एखाद्या व्यक्तीनं धूम्रपान सोडलं, कमी दारू प्यायली, आहार व्यवस्थित ठेवला, चालणं सुरू केलं आणि वजन नियंत्रणात ठेवलं तर त्या व्यक्तीला हार्ट अटॅक होण्याची शक्यता जवळजवळ ऐंशी टक्क्यांनी कमी होते.
एकवीस चालल्यामुळे हृदय आपलं काम अधिक कार्यक्षमतेनं करतं, कारण त्याचे स्नायू व्यायामाने मजबूत होतात, अगदी शरीराच्या इतर भागांसारखेच. म्हणूनच चालणं म्हणजे हृदयासाठी एक सर्वोत्तम ट्युनिंग आहे. चालण्यामुळे रेस्टिंग हार्ट रेट म्हणजेच विश्रांतीच्या वेळी होणाऱ्या हृदयाच्या धडकण्याचा वेग कमी होतो आणि ही अतिशय चांगली गोष्ट आहे, कारण जेव्हा हृदय मजबूत असतं तेव्हा संपूर्ण शरीरात रक्तपंप करण्यासाठी त्याला जास्त मेहनत करावी लागत नाही, म्हणून हृदयावरचा ताण कमी होतो. बावीस चालणं गठिया या सांधेदुखीच्या आजारासाठी खूप उपयोगी ठरतं, कारण चालल्यामुळे सांध्यांमधील सूज आणि टणकपणा कमी होतो आणि त्यामुळे वेदना कमी होतात. गठियाचा त्रास असणाऱ्यांनी हळूहळू चालायला सुरुवात केली पाहिजे. चाललंच नाही तर सांधे अजूनच कमजोर होतात आणि आजार बळावतो. पण जरी काठीचा आधार घ्यावा लागला तरी रोज थोडं चालल्याने सांधे बळकट होतात आणि आजार थांबवता येतो. तेवीस चालणं तुम्हाला तरुण आणि ताजेतवाने दिसायला मदत करतं, कारण चालल्यामुळे त्वचेमध्ये रक्तप्रवाह सुधारतो, घाम येतो, त्यामुळे त्वचा आतून स्वच्छ होते, चेहऱ्यावरचा तेज वाढतो आणि डाग छाया कमी होतात. याशिवाय स्नायूंना मजबूती येते आणि वजनही कमी होतं. यामुळे संपूर्ण व्यक्तिमत्वातच उत्साह आणि आत्मविश्वास दिसून येतो. चोवीस झोपेच्या त्रासांवरही चालणं प्रभावी उपाय आहे. चालल्यानंतर शरीरात मेलाटोनिन नावाच्या नैसर्गिक झोपेच्या हार्मोनचं प्रमाण वाढतं, ज्यामुळे झोप चांगली आणि खोल लागते. संशोधन सांगतं की आठवड्यात फक्त तीन पूर्णांक पाच दशांश तास चालणाऱ्यांनाही रात्री लवकर झोप येते आणि झोप शांत लागते. पंचवीस महिलांसाठी चालणं खूप फायदेशीर आहे. मासिक पाळीच्या वेळी होणाऱ्या वेदना चालल्यानं कमी होतात. याशिवाय संपूर्ण आरोग्य सुधारतं. चालणं गर्भधारणेसाठीही उपयोगी आहे. जेव्हा स्त्रिया गरोदर असतात तेव्हा रोज थोडं हळूहळू चालल्याने नॉर्मल डिलिव्हरीची शक्यता वाढते आणि गर्भपाताचा धोका कमी होतो. सव्वीस चालणं विवाहित जोडप्यांसाठीही फायद्याचं आहे. चालल्यामुळे शरीर आणि मेंदू दोन्ही बळकट होतात, लैंगिक उत्साह वाढतो आणि नातेसंबंधांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण होते. नवरा बायकोनं एकत्र फेरफटका मारणं हे केवळ आरोग्यासाठी नव्हे तर भावनिक नात्यांना घट्ट करण्यासाठीही खूप फायदेशीर आहे. सत्तावीस चालण्याचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे शरीराला अधिक ऑक्सिजन मिळतो. यामुळे जखमा लवकर भरतात, दृष्टी तीव्र राहते, मेंदू अधिक कार्यक्षम होतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, कॅन्सरचा धोका कमी होतो, तणाव कमी होतो, हृदय आणि फुफ्फुसं निरोगी राहतात, वजन नियंत्रणात राहतं आणि शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात. शरीरातील पेशींना अधिक ऑक्सिजन मिळाल्यामुळे त्या अधिक चांगल्या प्रकारे काम करतात.
खास गोष्ट अशी की बरेचसे व्हायरस आणि जंतू ही ऑक्सिजनयुक्त वातावरणात टिकू शकत नाहीत. म्हणून जेव्हा आपण अधिक ऑक्सिजन घेतो, म्हणजे चालतो, तेव्हा शरीरातील हे हानिकारक जंतू नष्ट होतात. अठ्ठावीस. चालल्यामुळे शरीरात पोषणद्रव्यांचा पुरवठाही वाढतो, कारण रक्तप्रवाह अधिक गतिमान होतो. पोषणद्रव्यांनी समृद्ध रक्त शरीराच्या कोपऱ्यात पोहोचतं, ज्यामुळे अनेक आजार जसं की हृदयविकार, मधुमेह, स्ट्रोक, काही कॅन्सर आणि ऑस्टिओपोरोसिस यांचा धोका कमी होतो. रक्तदाब आणि कोलेस्टेरॉल नियंत्रणात येतात, रोगांशी लढण्याची ताकद वाढते आणि शरीर अधिक ऊर्जावान बनतं. एकोणतीस. चालल्यामुळे व्हेरिकोस वेन्स नावाचा त्रास टाळता येतो. हा एक शिरांचा आजार आहे ज्यामध्ये शिरा फुगतात आणि वेदना होतात. पण चालण्यामुळे या आजाराचा धोका खूपच कमी होतो. ज्यांना आधीपासूनच हा त्रास आहे त्यांनीही रोज थोडा वेळ चालायला सुरुवात केली पाहिजे, कारण चालणं या त्रासावर खूप चांगला परिणाम करतं. तीस. चालल्यामुळे आपल्या सांध्यांतील कार्टिलेज, मऊ हाडं मजबूत होतं. ही कार्टिलेज हाडांमधल्या गादीसारखी असते. ती जर झिजली तर हाडं एकमेकांवर घासू लागतात आणि सांधेदुखी सुरू होते. पण चालणं हे कार्टिलेज मजबूत करतं आणि त्यामुळे सांधेदुखी टाळता येते. एकतीस. चालणं हृदय निकामी होण्याचा धोका कमी करतं. तुम्ही जितकं नियमित आणि उत्साहाने चालाल तितकं तुमचं हृदय अधिक कार्यक्षम राहतं. बत्तीस. पाठदुखी असणाऱ्यांसाठी चालणं हे एक नैसर्गिक औषध आहे. थोडं थोडं हळूहळू चालत राहिलं तर पाठीचे स्नायू बळकट होतात आणि पाठदुखी कमी होऊ लागते. तेहतीस. महिलांमध्ये गर्भधारणेची शक्यता चालल्यामुळे वाढते. ज्या महिलांना गरोदर होण्यासाठी अडचणी येतात त्यांनी दररोज चालायला सुरुवात केली पाहिजे. यामुळे संधी जवळपास ब्याऐंशी टक्केपर्यंत वाढते असं संशोधन सांगतं. चौतीस. मूत्रपिंडाच्या आरोग्यासाठी चालणं खूप फायदेशीर आहे. ज्यांना आधीपासून मूत्रपिंडाचा त्रास आहे त्यांनी चालणं नियमित केल्यास त्यांचा त्रास नियंत्रणात राहतो. यामुळे मूत्रपिंड निकामी होण्याचा धोका एका तृतीयांशाने कमी होतो. जे लोक आठवड्यात सातपेक्षा जास्त वेळा चालतात त्यांना मूत्रपिंड विकारामुळे मृत्यू होण्याचा धोका एकोणसाठ टक्केपर्यंत कमी होतो. पस्तीस. चालणं केवळ शारीरिक नाही तर मानसिक आरोग्यासाठीही वरदान आहे. चालल्यामुळे राग शांत होतो आणि मनावरचं दडपण हलकं होतं. जेव्हा कधी तुम्हाला खूप राग येतो तेव्हा चालायला निघा, काही मिनिटातच शांत वाटू लागतं. कारण चालल्यामुळे आपल्या मेंदूत सेरोटोनिन नावाचं नैसर्गिक रसायन वाढतं, जे आपल्याला शांतता आणि सकारात्मकता देतं. छत्तीस. डिप्रेशन कमी करण्यासाठी चालणं हे मानसोपचार थेरपीपेक्षाही अधिक प्रभावी ठरू शकतं. रोज वीस ते चाळीस मिनिटं चालल्यास मन शांती वाढते आणि नैराश्याची लक्षणं हळूहळू दूर होतात. सदतीस. चालणं आत्मविश्वास वाढवतं. जे लोक दररोज चालतात त्यांच्यात अधिक ऊर्जा, उत्साह आणि आत्मविश्वास असतो. कारण चालणं केवळ शरीराचं नव्हे तर मनाचंही बळ वाढवतं. अडतीस. आपल्या शरीरातील अंतर्गत अवयवांसाठी चालणं अमूल्य आहे.
चालण्यामुळे रक्ताभिसरण वाढतो, ज्यामुळे यकृत, मूत्रपिंड, फुफ्फुसं, मेंदू हे सर्व अवयव अधिक कार्यक्षम होतात आणि शरीर अधिक तंदुरुस्त राहतं. एकोणचाळीस. डोकेदुखी असली तरी चालणं आराम देतं, कारण चालतानाचा वाढलेला रक्तप्रवाह मेंदूपर्यंत पोहोचतो आणि डोकेदुखी थांबते. मायग्रेनसारख्या आजारातही चालणं फायद्याचं ठरतं. चाळीस. चालणं धूम्रपान सोडण्यामध्येही मदत करतं. जर तुम्हाला बीडी, सिगरेट सोडायची असेल आणि इच्छा होऊ लागली तर त्या क्षणी घराबाहेर चालायला निघा. फक्त पंधरा वीस मिनिटं चालल्यावर ती इच्छा आपोआप कमी होते. यामागे कारण असतं, चालल्यानंतर आपल्या शरीरात ॲड्रेनालिन नावाचं उत्साह वाढवणारं हॉर्मोन तयार होतं, जे तणाव कमी करतं आणि आनंदाची भावना निर्माण करतं. पण काही लोक इतके व्यस्त असतात, इतकं कामात गुंतलेले असतात की त्यांच्याकडे चालण्यासाठी सुद्धा वेळ नसतो. मग अशा लोकांनी काय करावं? त्यांच्यासाठी काही सोप्या आणि उपयोगी टिप्स आहेत, ज्या अंमलात आणल्या तर रोजच्या दगदगीतून सुद्धा तुम्ही चालण्यासाठी वेळ सहज काढू शकता. एक. पार्किंग थोडं लांब ठेवा. कार, स्कूटर किंवा बाईक शक्य तेवढ्या अंतरावर पार्क करा. त्यामुळे आपोआप काही पावलं तरी चालावं लागेल. पण आपल्यापैकी अनेक जण याच्या उलट करतात, अगदी दारापाशी गाडी लावतात, जेणेकरून एक पाऊलही टाकावं लागू नये. दोन. जवळच्या ठिकाणी चालत जा. घराशेजारी किंवा सोसायटीच्या दुसऱ्या ब्लॉकमध्ये जायचं असेल तर गाडी न काढता चालतच जा. तीन. लिफ्टऐवजी पायऱ्या वापरा. सवय लावा, थोड्या मजल्यांसाठी तरी लिफ्ट टाळा आणि पायऱ्यांनी चढा. तुमचे पाय आणि फुफ्फुसं दोन्ही तुम्हाला धन्यवाद म्हणतील. चार. ऑफिसमध्ये तासाभराने उठून फिरा. कामाच्या दरम्यान दर एक तासानंतर पाच मिनिटं उठून फिरा. शक्य असेल तर ऑफिसच्या बाहेर जा, नाहीतर बाथरूमपर्यंत तरी एक फेरी मारून या. पाच. जेवणानंतर थोडं चालणं गरजेचं. जेवण झाल्यावर थोडंसं बसून मग पाच दहा मिनिटं चालायला निघा. हे पचनासाठीही खूप फायदेशीर असतं. सहा. फोनवर बोलताना चालत राहा. फोनवर बोलताना एका जागी उभं न राहता घरात इकडं तिकडं फिरा. याने अनायासे चालणं होतं. सात. टीव्ही कमी, चालणं अधिक. टीव्ही पाहण्याचा वेळ थोडा कमी करून त्याऐवजी पाच दहा मिनिटं चालण्याकडे वळा. छोटा बदल, मोठा फायदा. आठ. संपूर्ण कुटुंबासोबत चालण्याची सवय लावा. रोज संध्याकाळी एकत्र फेरफटका मारण्याची सवय बनवा. यामुळे शरीरसौष्ठवही टिकेल आणि कुटुंबातला संवादही वाढेल. सगळ्यांना एकत्र वेळ घालवायला मिळेल. या सगळ्या टिप्स अंमलात आणल्या तर तुम्ही सहज पाहाल की आपण दररोज खूप चालायला लागलोय. मित्रांनो, एवढे सारे फायदे ऐकूनही अजून चालायला सुरुवात केली नाही का? कधी वाटलं होतं का की चालणं ही इतकी साधी कृती तुमचं आरोग्य, आयुष्य, मूड, नातं आणि आत्मविश्वास सगळं बदलू शकतं? तर आता वेळ आली सुरुवात करण्याची. आजपासून थोडं चालायला लागा. तुमचं आरोग्य आणि मन दोघंही तुम्हाला धन्यवाद म्हणतील.